असेल बघा, लास्ट लास्ट व्हिडिओ असेल या घरची, इकडच्या या रूमची. तर गाडीतलं सामान पहिले उतरू आणि नवीन आता असले आता घरी आणि साफसफाईला लागली पहिले, झाडू बिडू फिनिशिंग बिचारी बसले एसी बीसी गाडीमध्ये, पैसे वसूल होता ते सर्व सामान भरलं तरी बरं.
सामान भरपूर बसते
ते सीटा फोल्ड झाल्या ना, मग टेन्शन नाही काय. बसल्या सर्व. हे बघा, ए हा बघा, असा बेड असा बेड होता असो. आणि बघा मंदिर आणि गॅलरी हाफ होती पण आम आणि इकड तर
त्यापासून शूट करायची रिंग लाईट वर लावून.
हे रिंग लाईट, तीच रिंग लाईट आहे, ती अजून पण ह्या रूममध्ये आहे, पण ती आम्ही रागामध्ये फोडलेली. आणि जे फोटो होते ना, मी ना मी गाईस तोंडाने पण नाही बोलू शकत हा घर सोडताना आणि मेन हा रूम सोडताना, कारण का जो आईचा रूम होता त्या आई पूजा करायची, आता आपण सोडून दुसरीकडे जाणार राहायला. सो गाईज आम्ही आज ना लग्नानंतर कपाट काढला, एवढी घाण निघली की विचारूच नका.
नाही, खालचं असतंय, कधी हालत नाही ना.
ते हालत नाही ना, म्हणून ते फायनली फिक्स होतो.
आणि खाली जाड झालं जागा पण नसते ना मारायला.
हा बघ शौर्य कसा बसला आमचा पिल्लू.
एवढी थोडीशी जागा ठेवलेली ना, ती चुकीची ठेवलेली रूम मध्ये.
गाईस तर आमचा डायनिंग टेबल म्हणजे ना टेबल, डायनिंग टेबल नाही काय गाईस काय बोलतात त्याला, सोफाच्या इकडचा टेबल पण आलेला आहे,
नाही कोणता हे सोपे टेबल,
टेबल आलेला आहे सोफाच्या समोरचा. आणि हा पडदा नेणार आहे आम्ही, तो वस्तू नेऊ, परत हा शोकेस नेऊ, परत हा उद्या आता खाली करायचा आज रात्रच, उद्या सर्व सामान गेलं येऊ. आता का कसे केसकीचे कपडे होते बघा कुठे कुठे सर्व आता काढतोय, जे कामाचे तेच नेऊया, बाकी सर्व इकडे ठेवूया, नंतर बघू.
थंडीचे कपडे, ड्रेस
कपडे कोण घेत असतेस की तू, फक्त हे शोकेस घ्यायचं आपल्याला आता, हा शोकेसची गरज आहे आम्हाला आणि तो समोरचा पण पाहिजे आहे.
सर्व खाली करून मग इथे कपडे आपले काढायचे खाली. इकडे जेव्हा खाली होईल ना रूम, तेव्हा काही खाली काढायचे जे लागतात ते, म्हणजे जे वापरायचे तेच ना, तर मग बाकीचे ना सेव्हिंगसाठी तेच ठेवणार आहे.
हां
हे बघा
वॉर्ड्रॉप नको न्यायला, हा बघ ना खराब झालाय, पंधरा वीस हजारचा न नवीन खरेदी. बाबा खराब आहे.
आता आपल्याला सध्या ना कपडे बाबू तर तो न्यायचा का नाही,
काय
एक महिना तर आपण ना त्या कशी तरी ऍडजस्ट करू कपडे आपले. आता कुठेतरी खाली विली एक महिन्याने घेऊ कपडे लगेच, पैसे झाले नाही होतात इथून तिथून भरपूर आपण हे केलं, सपोर्ट नाही होत कोणाचा एकतर.
अजून तर लय बाकी आहे, सपोर्ट नाही ना.
चलो दम पे किया तो अपने दम पे.
सो गाईज आम्ही आज ना लग्नानंतर कपाट काढला, एवढी घाण निघली की विचारूच नका.
नाही, खालचं असतंय, कधी हालत नाही ना.
ते हालत नाही ना, म्हणून ते फायनली फिक्स होतो.
आणि खाली जाड झालं जागा पण नसते ना मारायला.
हा बघ शौर्य कसा बसला आमचा पिल्लू.
एवढी थोडीशी जागा ठेवलेली ना, ती चुकीची ठेवलेली ना तिने.
आज आमचं घर बघायचं रिकामं वाटतंय, सोफा नाही, गादी नाही, ते सर्व
हे बघ काय करायचं फेकायचं फेकून द्या
काय भाऊ आठवते नऊशे रुपयाची वायर आहे. काय पिल्लू,
नको नको ना त्या वस्तू तर फेकूनच द्या.
काय बच्चा, कुठे जायचं आपल्याला? नवीन घरी जायचं ना?
हे बघ नट इथे ठेवतो.
चांदीचं ब्रेसलेट पण याच्यात कसरत नीट बघ. सो गाईज आम्ही ना घरी आलतो आता आणि थोडीशी भांडी डबे, एक एक सिंगल डबे टाकी, जे डबल डबल घरामध्ये ना, डबल ना टिबल चौपट पण आमच्या घरातले भांडी पण आम्ही थोडीशीच घेतली, कारण आम्हाला भांड्यांचं असं गरज नाही, कारण का आम्ही सर्व काचेचे भांडी घेणार आहे. आणि जे वस्तू आहे आपल्या जे आपण घेतलेले ते थोडं थोडं घेऊन जाऊया आतापासूनच, म्हणजे उद्या पूजा आहे तर आज किचन बिचन साफ होईल तर लावायला इतक्याला कामाला येईल. आणि सो माझी मी अगोदरची मशीन काढली आहे साफसफाईची, तिकडे साफ करूया पटकन, ते भारी आहे, मजा येईल. Let's go, continue राहा.
मंदिर मंदिर पण माझाच होता, मी बोललो नको नको आणि मोठा होईल मंदिर म्हणून आता मी घेऊन गेलो असतो. लय मोठा मंदिर होता ना बाबू, काय करायचं बाबू, बाबूसाठी घेतलेला म्हणजे खरं म्हणजे एवढा मोठा मंदिर, कारण का त्याचा हात नको जायला म्हणून.
हम्म.
चल ते नंतर बघू आपण. सो काही थोडाफार सामान shifting साठी आपली थार पण कामाची आहे. डायरेक्ट सीटा फोल्ड झालेला आहे, जितना मग ते उतना सामान डालो. असे तीन चार फेऱ्या मारल्या तरी आपल्या काही सामान जाईल, कारण का एवढं तर सामान नाही आमच्या दोघांच्या संसाराचं <laughs> झालं. आता कपाट बिपाटसाठी टेम्पो घेऊया. थारमध्ये जाईल का अख्खा सामान तीन चार फेरीत.
हो.
पकड. चलो बाय, येऊया थोड्या वेळाने. आता जरासा एसीवाला पण येणार आहे, परत यायचं इकडे आपल्याला. तर आता पहिले ना आपण काय करू माहिती, गाडी फिरून घेतो आणि पहिले जातो कामवाल्याला जेवण बिवण पण द्यायचं ना बिचाऱ्यांना. त्यांना जेवणपेक्षा चहा दिला तरी खुश होतात.
हो.
काल इमोशनल का होते तेवढी
अरे थकली आहे.
थकली नाही समजतं मला, इमोशनल झाली. काहीच तुम्हाला रोज आता आमच्या व्हिडिओच्या क्रिएटिव्हिटी अशी दिसत जाईल, कारण रूम एवढं भारी बनवलं ना आम्ही. आमचा ड्रीम होता दोघांचा, सगळं कंप्लीट करतो आम्ही. पाच सात सात आणि ते तीन दहा दिवस झाले कुठेच नाही गेलो, कोणाच्या घरी पाया पडायला नाही गेलो ह्या टायमाला.
म्हणजे आम्हाला असं फ्लॅट घ्यायचा आपला ड्रीम नव्हतं पण घेतला, पण त्याला बनवायचं नंतर नंतर आपण जसे रील्स बघत गेलो ना तसं वाटत गेलं अरे अरे फ्लॅटमध्ये असं राहण्यापेक्षा का आपण आपल्याला शूटिंग डेली करायला लागतं, आपल्याला डेली बेडरूम मध्ये शूट आहे, हॉलमध्ये शूट आहे.
किती मेहनत करतो ना आम्हाला माहिती. आता डे नाईट कमी इथेच होतो, म्हणजे किती दिवस
तुम्हाला बघून तर माझ्या हालतच मला समजत नाही तुमची हालत कशी दाखवते.
कलरला वाटतंय
असं वाटतं तुम्हीच कलर मारलाय बघा ना, पाय बी पूर्ण सिमेंटवाले झाले.
नाही, पण घातलं बितलं पण थोडं थोडं जे आपलं आहे ना, कारण का आपला मेहनतीचा घर आहे, एवढा मोठा ड्रीम रूम आहे ना, ड्रीम हाऊस आहे हा आमचा एक. आम्ही ते पण ना असा बनवला आमच्या मनाने आणि बंटीने आम्हाला साथ दिली डिझायनरला, कलर बिलर लाईटी बिटी एवढा पैसा गेला ना सर्व एकदम आणि एकदम भारीवाली लाईटी आहे. रूम तुम्ही बघताय ना, फॅन पाच फॅन लावला तर लाईटी लावला तर सोफा बाकी आहे, हे नंतर करू पैसे आल्यावर ना. आणि किचन बेडरूम तर बघून तुम्ही पागलच होईल. सो आता इसकी पण आली जराशी, जी एडिट करत होती माझ्यासोबत बसली आहे.
मी ना मला घरी बाबू आहे तर जरा हे करतोय, जमतच नाही ना. असं वाटतं का जे एडिटिंग तीन वेळ एडिट केलंय बसल्या बसल्या.
तुला माहिती आहे? हा हा ना, गुड. चार तारखेला पूजा होते काही, चार तारखेला.
हा
सो आम्ही काय केलं, पूजेचा डेट ना वाढवलेली आहे, तर त्याच्यामध्ये चारचे पाच सहा, चारचे ना किती झाले माहिती का, पाच सहा सहा तारीख होते, चार आणि पाच सहा तीन मुहूर्त होते.
बरोबर.
सो आपण पाच तारीख घेतलेली, आपले पाच तारखेची म्हणजे भारी आहे फेवरेट. तर पाच तारखेला पूजा केली आम्ही चारची. आणि सांगितलं का म्हणजे ताई बी त्यांना फोन करून का पाच तारखेला आहे.
आणि आणि शुक्रवार पण आहे, थोड्याने येऊ ना आपण परत आणि परत आईचा कॉल करू.
आता आज का तारीख आहे, तीन तारीख आहे, तीन तारखेची नाईट
आणि शुक्रवार आहे सगळ्यात भारी वार, आपल्या आईचा फेवरेट वार.
हा ना, तीन तारखेची नाईट आहे गाईस, काम चालू आहे. तुम्हाला दाखवतो मी. असं हे पूर्ण काम झालं आहे, एवढं भारी रूम झालं बघा. फक्त कलरिंगचं काम बाकी आहे आणि मी पूर्ण व्हाईट ठेवणार आहे आम्ही पूर्ण. किचन रेडी आहे, इकडे हे रेडी आहे, किचनचा लुक. किचनमध्ये पण किती लाईट आहे माहिती का, तुम्हाला समजलं असं किचनच्या लाईटीवरनं अंदाज. असा किचन आहे आपला. हा ड्रीम होता एसकेचा किचनचा. एसके तुझा किचनचा ड्रीम होता ना?
मी तुम्हाला माहित नाही काय काय वस्तू घेऊन आलेली.
मला नाही माहिती, पण मी तुला सांगतो, तू काय पण आणलं असेल ते भारीच आणलं असेल. आणि ते दादा आहे. सो आज ना आमचे कलर पेंटर होते ना, ते निघूनच गेले. तर दुसरे दादा भेटले आपल्या टायमावर, बिचाऱ्याने कलर मारून दिला आपल्याला. ते पण डे नाईटमध्ये कंप्लीट करून देणार आहे. हे डिझाईन आहे, ह्याच्यामध्ये वॉलपेपर येईल आणि ते वायरिंग आहे, तर ती बाकीच आहे आपली. हे पूर्ण हॉल आहे, केवढूसा हॉल होता आणि काय त्याला बनवलं आम्ही. टी व्हीचा त्या साईडला काढला, आमचा ड्रीम होता. थांब एक मिनटं. आणि हे बघा दादाने आता कलर मारलाय. दादाने कलर मारला फक्त आणि फक्त एकच हात मारला, आत्ता जस्ट मारलाय. व्हाईट आणि एक नंबर वाटतोय. व्हाईट वॉप व्हाईट आहे, म्हणजे व्हाईटमध्ये मॅट आहे. हो, तिकडे पण टाकून झाला कलर. तर डे नाईटमध्ये काम आपलं कंप्लीट करणार आहे. सो आज एक हात होईल ना, उद्या सकाळपर्यंत दुसरा हात झाला ना आपला, मग टेन्शन गेलं. मग बाकी दुसरं साफसफाईला लागूया लगेच. कलरचं काम झाल्यावर कसं सोपा बिपा सर्व टाकू शकतो, कारण का डाग नाही लागणार. काय बोलते काय ते का
लाईटी बंद करा सगळ्या. या नाही ते लाईटी बंद करा सगळ्या.
केल्या? बस बस का?
लाईटी बंद करा ना हॉलमध्ये. करा तर पटकन या, पटकन या, पटकन या, फास्ट.
हा हा काय चंदा मामा आहे.
पूर्ण काय डाग होते एक सेकंड मध्ये गेलं.
हम्म, चाललंय ढगा.
आपल्या पूर्ण चांद दिसतोय ओपन.
मग आता सकाळपासून आम्ही तेच काम केलं. म्हणजे सकाळी दहाला गेलो, आता बाहेर निघलो दुपारी.
पाय पूर्ण तुटल्यासारखे झाले का?
चिखला पाय झाले, काय नाही टेन्शन. आता आम्ही कुठे चाललो तर त्यांना पण जेवण घ्यायचं आहे. सो आणि थोडंसं आम्ही पण एक राऊंड मारू जाऊ करा. आणि आता मामा आले तिकडे लक्ष द्यायला, मग आपण जाऊन येऊ.
जिथं बघा नुसते बिल बिल आयुष्य. पण अजून माझे पार्सल मी ओपन नाही केले तर.
शॉपिंग केली का तुम्ही? शॉपिंग केली तुम्ही?
हा आज शॉपिंग केलं थोड्यानी ब्लॉग आज कंटिन्यू राहा.
गाईज मी ना आता आम्ही जस्ट ना घरी आलो, इकडे पोचलो आणि ना जस्ट म्हणजे त्याला जेवण बिवण द्यायचं बाकी आहे ना, तिथे जेवण गेलं चाललेलं. तिथे कॉल आला एसी वाला भैया था, भैया मैं आ गया आपके घर के इधर दरवाजा ताला है.
हा
मैं बोला रुको भैया ताला मत खोलो, हम आते हैं. तो अभी घर पे जाएंगे. बोला बीबी को बोला मैं अकेले जाने के लिए मेरे को कैसा तो भी होएगा, तो हम तुम मेरे साथ चलो गप्पा.
दुसरं काहीतरी काम आहे तोपर्यंत करून घेतो.
ते इसके बोला दुसरे काम तू करून घे फटाफट फटाफट, काय कपडे उपडे काय काढायचे काढून घे. म्हणजे तर एसी काढून घेऊया पहिले आता. आणि ते नाही का गादीचा का तो बोजा आहे तो पण.
हा
आणि मित्र लोकांना पण बोलवलं रात्री जिमच्या सर्व, बोला आज जिम बॉडी करायची ना तर माझ्यासोबत या इकडे वर्कआउट होऊन जाईल, सामान उचलायला टेम्पो टाकून.
हा ब्लॉग उद्या टाकून द्या उद्या सामानाचा खाली.
हा आता येईल रेग्युलर ब्लॉग आहे ना आता, झाला आपला.
आणि शेगडी बाकी आहे. पप्पा बोलले थोड्यानी शेगडीचा करतो मी, म्हणजे शेगडी घेऊन ते रेग्युलेटर ते गॅस.
शेगडी म्हणजे शेगडी म्हणजे शेगडी बोलतात त्याला, मग ते काय बोलतात त्याला.
हम्म शेगडी गॅस रेग्युलेटर सगळं लागेल.
हे बघ आपली बिल्डिंग दिसते का रोड पे से. हे बघ नवीन रोड हा आणि बिल्डिंग मागची. या साईडला टोला
हा गेट चालू झाला ना अजून.
काल रात्री तर थोडीशी shifting केली होती आपण सामान, तर सोफा बिफा मीच खोललाय सर्व. आणि आता बघा हा मोठा एवढा मोठा बेडरूम वाटतो ना, लय मोठा वाटतं बेडरूम. सो एवढा मस्त बनवला, एक एक वस्तू आपल्या चॉईसच्या हिशोबाने सर्व केलेला. तर पैसे नव्हते एवढे जास्त, तर सर्व वॉलपेपरने यूज केलं तर व्हाईट कलर मारून. आणि ते ए सी टी व्ही आहे, ए सी टी व्ही नाही यायचा आपल्याला, तर so T V T V तर छोटा आहे, ए सी काढूया पहिले. आणि नंतर नंतर ते बघा ते पण आहे आपल्याकडे सर्व नावांचं एक एक प्रेम. आणि ते मी इथे ऑनलाईन मागवलेलं ते डायनिंग टेबलच्या समोरचं, लय भारी आहे. ए सी काढली, यस फायनली ए सी काढून झाली. टी व्ही काय मीच काढलेच होता आणि बाकीचं काय नाही.
मी काय बोलते, मेकअप बॉक्स पण काढायचा आहे का?
मेकअप बॉक्स काय तो खाली करायला लागेल तुला पटापट, काय थैली बिली बिली खाली करून टाक ना.
भरू का आता?
हां भर पटापट पटापट.
मग टेम्पो येईल तेव्हा तेव्हा मग टाक.
मी ना मी गाईस तोंडाने पण नाही बोलू शकत हा घर सोडताना आणि मेन हा रूम सोडताना, कारण का ह्यो आईचा रूम होता, त्या आई पूजा करायची. आता आपण सोडून दुसरीकडे जाणार राहिला. खूप बॅड न्यूज आहे, पण आता काय करणार, काहीतरी असतं गोष्टी, त्याच्यासाठी सर्व करायला लागतो आपल्याला. आता आपण न्यू संसार, ते पण सर्व जिम्मेदारी माझ्यावर आता पूर्ण घराची. म्हणजे तुम्ही विचार करणार लाईट बिलपासून सर्व वाढणार, एकशे एक गोष्टी करू. तुमचे जे साथ असणारच आहे आणि देवाचे पण मला विश्वास आहे, कधी यात मला काही कमी नाही पडलं असं. सो करू आपण मेहनत जितकी होईल तेवढी, आणि पण नीट राहू, खुश राहू. आणि तुम्ही तर आहेच आमच्यासोबत. Thank so much इथपर्यंत सपोर्ट केला, अजून पुढे असा सपोर्ट करत राहा. न्यू न्यू काही काही चांगले कंटेंट घेऊन येत जाऊ तुमच्यासाठी. हा रूम ना एवढा खस्सा होता नाही का, पूर्ण असा ब्लॅक आणि ब्लॅक होता, पण आम्ही त्याला बनवलेला म्हणजे पूर्णपैकी ना रेड होता हा रूम, आणि ना असा लाल, आणि ते मंदिर होतं पूर्ण असा काळा झालेला. सिलिंग बिलिंग सर्व आम्ही टाकलेला. हा बेड सो एसके लग्नामध्ये आलता. एक कपाट म्हणजे वॉलड्रॉप, परत सोफा आणि छोटंसं एक टेबल असेल ते त्या ते सर्व आलतं लग्नामध्ये. तर आपण तेच घेऊन जाऊया थोडंसं. आता आपण ते नवीन नाही टाकलं कारण एवढं एवढा बजेट नव्हता आणि आमचा बजेटच्या बाहेर खर्च झाला. तर बोललो बाबू छोटा म्हणून एकदाच करून घेतला. आणि हा लग्नाचा फोटो हा तर घेऊनच जाईल. आणि ते मस्त गिफ्ट दिलं होतं आम्हाला बाबू मी आम्ही तिघं. तर दोन हजार सोळापासून सुरुवात केली ती प्रेमाला, सोळा आणि आज दहा म्हणजे नऊ वर्ष झाले आम्हाला सोबत. कोण बोलणारच नाही. ते पण आले बघा.
काय होतं तुम्ही?
काय बोलतेस काय, कसा होता एसके तो रूमचा?
नाही नाही,
तुझ्याकडे फोटो आहे ना, तो फोटो दाखव ना रूमचा, आपला फोटो होता इकडचा.
कोणता
कस हां कसा रूम होता आणि कसा बनवलेला आपण त्याला.
इकडचा फोटो?
असं नाही ह्याच्यात ना मार्कमध्ये ठेवलेला बघ ना आपल्या, तर हा बघा हा रूम जेव्हा आम्ही आलेलो, हा बघा असा बेड, असा बेड होता असो.
हे बघा असा बेड होता.
आणि बघा मंदिर आणि गॅलरी हाफ होती पण आम आणि इकड तर
तेव्हापासून शूट करायची रिंग लाईटवर लावून.
हे रिंग लाईट, तीच रिंग लाईट आहे ती अजून पण ह्या रूममध्ये आहे, पण ती आम्ही रागामध्ये फोडलेली. आणि जे फोटो होते ना ते फक्त जरासे चेंज झाले. आणि डंबेल्स आणि हा रूम बघा तुम्ही समजा असेल इकडे होता आणि इकडे मंदिर ठेवायचं आई डंबेलच्या इकडे, आणि पूर्ण चेंज केलं ना आपण याला.
हो, आणि वरचं पूर्ण तर ब्लॅक होतं, सिलिंग पूर्ण ब्लॅक होतं.
हा ब्लॅक होती, सिलिंग पण नव्हती, म्हणजे काहीच, फक्त फॅन होता. तो फॅन तोच आहे म्हणजे चॉकलेटी कलरचा.
हे घेऊन का ठेवायला हे छोटे
हा ते घ्यायचं नंतर येऊ ना, रात्री येऊ ना, परत सामान गेला, मित्र लोकलचा सामान गेला. तर आता फक्त ए सी घेऊन जाऊ आपण हे घरनं.
लक्षात राहा ना फक्त या काकाचं.
काय बोलते आज ते
मी काय बोलते, एक मोठ्या पिशव्या तर घेऊन जाऊ, म्हणजे तुम्हाला भरून ठेवायला रात्री आपण भरून ठेवू. आणि ह्याच्यामध्ये बघा ना आखी कपडे बसतील अजून माझी.
कोणचे
हे बघ इकडे पडली ना खाली स्वेटर बिटर. काय नाही, म्हणजे तुम्हाला सांगू का, पहिले मला खूप भीती वाटायची रूममध्ये झोपायला, कारण असं ना ब्लॅक ब्लॅक वाटायचं असं एकदम, आणि भीती वाटायची इथे तर आईची साडी ती तशीच होती का हो, आपण एकदा लटकवलेलं ते.
म्हणजे फुल नव्हतं हे रूम, इतका रूम होता इतका. ही लादी ना काही, ही लादी इतका रूम होता आणि हाफ होता, बघ दिसते ना हाफ.
ती पण हाफ
तर आपण बघा तिला किती वाढवली.
आपला बेड पूर्ण दरवाजाला लागायचा,
हे बघ इकडं लादी चेंज इथनं थोडी वाढवली, फुल गॅलरी केली. आताच म्हणजे एक दीड वर्षापूर्वीच एक दीड लाख रुपये खर्च केला होता आम्ही रूमसाठी. का बाबूला आणि एसकेला घेऊन यायचं होतं तेव्हा तिकडनं, तर मी बोललो जागा नको कमी पडायला, आणि ते बाबूचा हे नको कपड्यांसाठी.
पण खरंच कमी नाही पडली जागा, आपण मस्त वाढलं ना हा गॅप वगैरे.
हा इकडनं गॅप निघला, इकडनं निघलेला. म्हणजे आम्ही या घरी येत जाऊ, या रूम कधी घरी येत जाऊ, पण सध्या आपण एकदा गेलो ना आपल्या घर आपलं घर असतो. मग आता आम्ही येत जाऊ, बाबा बाबा पण असतात आमच्यासोबत. तर इकडे बाबा पण झोपत जाईल, तिकडे पण येत जाईल आमचे पप्पा, दोघी साईडला येईल, त्यांचं काय नाही टेन्शन, त्यांचं काय हलवून देणार ना आम्ही दोघं. तर आता काय बोलतेस ते?
मेन आपलं भारी काय होतं म्हणजे इथून आपलं असं म्हणजे कोणी बिल्डिंग बिल्डिंग नव्हती ना समोर अशी, ते म्हणजे समोर असं पूर्ण ओपन होतं.
हम्म. तर आता आपण सुधारायला लागेल. तर काचांना आपण ब्लॅक करून घेऊ ना, भेटतो मला माहिती आहे.
इसे बाहर निकालो ना.
हा चलो निकलेंगे. काय मग नो वर्ड्स,
नो वर्ड्स, शांतता बस. आजचा दिवस कसं जाईल माहिती नाही. थोडीशी मेहंदी वगैरे काढली. उद्यासाठी मी एक नऊवारी साडी मागवली आहे आणि उद्या लुक थोडासा करेल महाराष्ट्रीयन आपला. आणि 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 तुमचं काय आहे? कपड्यांचं तर काहीच अजून फिक्स नाही.
माझं काहीच फिक्स नाही, मी एका कामात होतो.
तुम्ही म्हणता धोतर आणि हे घ्या, माझं मॅचिंग असेल तिथं फक्त धोतर आणि फक्त असं ओढणी असते बघा ना.
नाही काय नॉर्मल करू उद्या करते सेटल. मला मी घरी रेडी झालं, घर रेडी करायचा होता, कारण का का रेडी केला माहिती का पकड आपलं घर रेडी करायचा कारण होता लवकर, कारण का मुहूर्त नाही आहे, तीन महिने दोन महिने डायरेक्ट नवरात्र आहे, परत पित्त काय होतं ते कावकावचा महिना असतो त्या पिटर काय
नोव्हेंबर एकोणीस काहीतरी त्या श्राद्ध पितरांचा महिना आणि भाद्रपद महिना पण चांगला नसतो म्हणून आम्ही होम हवन नाही करणार आहे, म्हणजे होम नाही करू शकत.
पितरांचा महिना असतो ना, तर तिथे नॉर्मल करू. आणि त्या घरची पूजा झालेलीच आहे सर्व, पण तरी करूया आपल्यासाठी चांगला म्हणजे दिवस दिवस सगळं नीट जाऊन दे बस, कोणाची नजर नको लागायला आमच्या त्यांना तसं चाललंय.
होम आपण नंतर करू, टाइम चांगला बघून. आणि आता आईंचा पण येणार आहे आपल्याला लगेच आठ तारखेला.
आणि पण येऊ आम्ही इथे येत जाऊ, आम्ही तुम्हाला भेटणार सर्व फॅमिली एकत्र असतं तर म्हणजे असं भेटणार फिरणार बिरणार सर्वांचा एकत्रच होईल. तुम्हाला बघायला भेटत असेल कंटिन्यू ब्लॉगिंगमध्ये आमच्या. तर चला, तो पण बिचारा आला भैया, त्याला आपण नेऊया आपल्या ए सी तिकडे फिटिंग करूया. आणि आजचा मला वाटतं आज
मी सांगूया ना, पाच दिवस झाले कंटिन्यू दुपारचे जेवण नाही करत आणि रात्रीचं थोडंफार जेवतात, दुपारचे तर जेवतच नाहीये.
तीन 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 काम चालू होतं. आज पण नाईटमध्ये पूर्ण साफसफाई असेल. बंटी पण येईल मला आणि मित्र पण येणार सर्व जिमचे सर्व न्यायला. आणि म्हणजे आज यो डेचा लास्ट दिवस असू शकतो आमचा, कारण का उद्या असं तिकडे रात्री सर्व सामान नेणं बिणं असेल. बघा लास्ट लास्ट व्हिडिओ असेल या घरची, इकडच्या या रूमची. अरे रडते काय आहे ना, आपलंच घरी येऊ आपण. घे पिल्लो, बंद करू का? ते येऊ ना रात्री, येऊ ना आपण. चला आता टाइम जेवण आहे. चल चल बिचारा की अंकल.
याच्यामध्ये नको बांधू म्हणून मी सगळं.
हा तर नंतर नंतर येऊ ना आपण. ते आपलं कपडे लावून असं नाही न्यायचे कपडे इकडे
तर आता एसी पण हे पण आम्ही टाकणार आहे त्याच्यामध्ये. पूर्ण डिक्की झाली थारमध्ये.
अंदर डाल दे.
इसको क्लीन करना पड़ेगा ना पीछे से?
नाही नाही,
हाँ, अभी किया था बीच में, दो महीना हो गया रहेगा.
ठीक आहे, तरी पाच किलोमीटर
ऐसा ऐसा ही रखने का. पकडायला कुठं काय आहे का?
पकडा कशी
हा, हे वजन नाही एवढं. नाही काही काही एसीला काय वजन असतं, काय काहीला एवढं वजन असतं.
नाही, हलका असतं ते. ते फॅन असते फक्त मध्ये आणि त्याने क्लिअर क्लिअर
बसले एसी बीसी गाडीमध्ये, पैसे वसूल होते ते. सर्व सामान भरलं तरी बरं ते सीटा फोल्ड झाल्या ना, मग टेन्शन नाही काय.
सामान भरपूर बसते गाडी.
बसल्या सर्व. हे बघा, ए
लाईट आहे ना, तो होल दिले ना जाळीला.
ते जाई लावून त्या होलमध्ये टाकले आता घरी. आणि साफसफाईला लागली पहिले, झाडू बिडू फिनिशिंग बिचारी झाप झाप. आम्ही आता दुसरं काम ते चालूच आपलं, नंतर आता परत परत लावायचं आपल्याला. दादा ना त्यांनी पण माहिती का चोवीस काल काल कालपासून फुल डे नाईट काम करून तिसरा डे, तीन दिवस लगातार काम केलं त्यांनी पण. आणि ह्याचं काय सांगूच नको, हा बिचाराने तर एवढं काम केलं का नवीन नवीन काम पण शिकला तो. वॉलपेपरचा बिचाराचा काय वाचता नव्हता, <laughs> वॉलपेपर पण टाकतोय. तरी डिझाईन बघा ना, ही डिझाईन जी काढली ना, इकडनं बघितलं तर इथलं मोठी वाटते, तिकडनं बघितलं ती मोठी वाटते, आणि मध्ये आल्यावर ना मग सेम वाटते ना. आणि बघ ही मधला मला सर्वात जास्त आवडला आम्हाला पेसेस. माझ्या आमच्या सब पहिलेच फोटो काढून टाकून पण दिला. बरोबर रे, तू गद्दारी कर बे. ओ my God, हे रूम किसका है रे बाबा. एसीचा फिटिंग चालू इथे. फॅन पण आणलेला आपण काल शॉपिंग केलेली, सामान अख्खा घेतला. आता काचीची काय झाला के जाऊ दे बस झाला. आता भांडी अख्खी ठेवली आम्ही. आता आलो, जरासा आराम केलाय. परत ना घरी जाऊन काय साफसफाई करायला माहिती का, हे जे कलर मारलं ना ते सर्व अख्खा उठायला लागलंय, सगळं साफ करायचं घासून घासून. मी पण आंघोळ केली, एसी लावून तिकडे कलर भिंतीला लाल लाल झालता, तर मी कलर मारला, एक नंबर. मी पण कलर मारू शकतो आता, समजलं मला. चलो let's go.
मग आले
आता सामानाचा लावून प्रकार फॅन घेऊन येतो दोन. शरू कुठे? शरू शरू कुठे? चिडू
हे बघ कसे स्कूलमध्ये बसल्यासारखी बसली.
हे बघ, अजून भांडी बिंडी नाही काढली कारण कलरचं वरती काम आहे, नंतरच नव्हे सर्व. सो आता ना आता पहिले चाललो आम्ही कुठे फॅन बघायला चाललो, कारण उद्या वायरिंगवाला फिटिंगवाला सकाळी सकाळी येणार आहे ना का.
हम्म.
चलो let's go, पहिले वायर वाला येईल, फिटिंग फिटिंग करू. चलो बोल, चलो बोलो, चल चल बोल.
शेगडी आहे
मी बाबू हे बाई इथे बघ शोरू बस, हा बस हो बस दिसली.
घरासाठी घ्या, कमीच असणार ना. हा, ते आता त्याच्याकडे लक्ष नाही देणार.
बोल मी मी
मी बोल, मी नाही बोलणार. त्याचं लक्ष नसेल तेव्हा तू बोलेल.
बोल मी मी Swaraj Deshmukh.
गाडी नसेल.
Hello hello call call बोला चेकिंग. हॅलो हॅलो हॅलो
तू बोल हॅलो बाबू.
हा
बोलून नाही जात कधी कधी.
हा दाडा बस.
पप्पा मध्ये पण एक फिलिंग असते. हा
पप्पी दे, पप्पी दे, पप्पी दे लाडा पटकन, पप्पी दे, पप्पी दे लाडाला.
काय काय
बस मम्माला. आई जा माईला दोघांना
सांगायला लागेल. हा बा, मागे भांडी बाबू, नको घाबरू.
भांडी वाजता दे. चल बंद कर, बंद कर, बंद कर. भांडी घ्यायला चाललो आम्ही. पंखे
आता पंखा आणि शेगडी घ्यायला लागेल.
मला शेगडी घेऊया कारण ते दूध दूध बीधचा काहीतरी प्रोग्राम असतो ना.
हम्म.
ड्रीम हाऊस, अरे ड्रीम हाऊस लय भारी बनलाय. हम्म, चलो थोडा भाऊ, ठेव ना भाऊ, मेमरी ठेव ना,
बोल बाबू, हाय गाईस.
मेमरी नाही एवढी, ठेव ना, ते नंतर करू ना.
बोल. मी देशमुख. ओ देशी.
ए
बाय बाय करा आता सगळ्यांना, नंतर भेटूया.
बाय.
बाद में बोलते.
चल
हा चला.
shifting टाइम आहे गाईज, रात्री दहा वाजले. तर गाडीतलं सामान पहिले उतरू आणि नवीन आता शेगडी घेऊन आलो आम्ही. केने ब्रो आला आणि परत आमची छोटी ताई आणि जिजू आले आहे. तो मदतीला रात्रीच्या. बघू चला करूया पटापट आवरू, घरी जाऊन त्याचा रिएक्शन बघू. हा सामान ठेवून झालं किचनमध्ये थोडंसं. तर इथे बघा सर्वजण चालू आहे कामा, ताई सर्वजण आणि माझी कप भांडी काच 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 का सामान आहे.
आम्ही सगळं लावून झालं.
बाकीचा ब्लॉग उद्या कंटिन्यू होईल पूर्ण. म्हणजे
साबणाचे बॉक्स आणले त्यांचे आहेत ते.
जे किती दोन कावाडी झाले, आका सामान परत भरला थोडासा. आणि ते केने ब्रो आला आपल्या हेल्पला. तर दुसरी फेरी आहे. आणि उद्या टेम्पो घेऊन फक्त सोकेच न्यायचा, कपाट आणि कप तिचा सोकेस, बस काम तमाम. मुश्किल आहे.